पंढरपूर तालुक्यातील कवठाळी येथे एका 3 महिन्याच्या गरोदर विवाहितेने सासूच्या आणि पतीच्या जाचाला कंटाळून गळफास घेऊन आयुष्य संपवल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची आहे? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. 550 स्क्वेअर फूट जागेत दुमजली RCC बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, 5 फुटी तिजोरी CCTV सह. वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क 8788129391. या संदर्भात मुलीचे वडील शिवाजी सीताराम जाधव, राहणार आळंदी, तालुका खेड यांनी पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांची मुलगी नेहाचा विवाह प्रदीप नंदकुमार घोडके, राहणार कवठाळी, तालुका पंढरपूर यांच्याबरोबर झाला होता. जावई प्रदीप याने मुलगी नेहा हीस लग्नानंतर काही महिन्यांपर्यंत चांगले नांदविले, परंतु गेले 2 महिन्यांपासून जावयाने मुलगी नेहा हीस तुला स्वयंपाक चांगला येत नाही, भाज्या नीट करत नाही, तसेच तुझ्या आईवडिलांनी काही शिकवले आहे का नाही असे म्हणून जाच करू लागला. तसेच नेहाच्या चारित्र्यावरही संशय घेऊन तिला मानसिक त्रास देत मारहाण करायचा. मुलगी नेहा ही 3 महिन्यांची गरोदर होती, परंतु मुलगी नेहा हिला तिची सासू सुनीता व पती प्रदीप हे माहेरच्यांना 1 तोळ्याची नाहीतर 2 तोळ्याची सोन्याची अंगठी करायला सांग म्हणून मुलगी नेहा हिला वारंवार शिवीगाळ, मारहाण करून जाच छळ करीत असल्याचे मुलगी नेहा ही आपल्या आईवडिलांना मोबाईल फोन करून सांगत होती. परंतु वडिलांनी तिची समजूत काढून जावयासही समजून सांगितले होते. अखेर दिनांक 22/4/2025 रोजी नेहा हिचा दीर सूरज याचा फोन आला व त्याने सांगितले की वहिनी नेहा हिने राहत्या घरी गळफास घेतला आहे. हे ऐकताच आईवडिलांना खूप मोठा धक्का बसला. त्यांनी तातडीने पंढरपूर गाठले असता उपजिल्हा रुग्णालयातील नेहाचा मृतदेह पाहून आईवडिलांनी एकच आक्रोश केला. मुलगी नेहा हिला प्रदीप व सासू सुनीता यांनी वेळोवेळी शारीरिक व मानसिक त्रास देऊन तिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले आहे. अशा आशयाची फिर्याद वडिलांनी पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्यात दिली असून पती प्रदीप नंदकुमार घोडके व सासू सुनीता नंदकुमार घोडके या दोघांविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 80, 85, 108, 3(5) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.